नमस्कार मित्रांनो, यापूर्वी मी माझ्या बागेतील झालेला खर्च, माझ्या बागेत मिळालेला आनंद किंवा क्वालिटी झालेला याचे श्रेय जे काही आहे, जो झालेला नफा तोटा आहे याचे श्रेय मी जिथं पहिल्यांदा Vijay Kumbhar सर यश ॲग्रोचे संचालक यांना देतो, तसेच त्यांच्याबरोबर आकाश मुळे महागाव यांचेही लाख मोलाचे वेळोवेळी मार्गदर्शन मिळाले. या दोघांच्या माध्यमातून मी जी काय आज माझ्या बागेसाठी प्रयत्न केले त्याचा एक छोटासा हार्वेस्टिंग पूर्वीचा 15 दिवसाचा फोटो म्हणजे व्हिडिओ तुम्हाला शेअर्स करत आहे. आणि सगळ्याला आव्हान आहे की यश ॲग्रोचे ट्रेनिंग घ्यावं आणि स्वतःच आपल्या बागेचे स्वतःच डॉक्टर बनावे ही विनंती. नमस्कार द्राक्ष बागायत बंधूंनो, माझं नाव अशोक लाटकर, राहणार काठी सावरगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. मित्रांनो, आज मी काय आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला माझा एक छोटा अनुभव शेअर करणार आहे. मी ऑक्टोबर छाटणी 27 ऑक्टोबरला घेतली. त्यानंतर 3 दिवस गॅप देऊन पेस्ट केला. पेस्ट केल्यानंतर यश ॲग्रोच्या शेड्यूलप्रमाणे खत आणि पाण्याचं नियोजन तंतोतंत पाळलं. पण मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला मार्केटमध्ये मनी वाढवण्यासाठी एवढे भरमसाठ औषधं आहेत आणि मी 3-4 वर्ष झालं मी ट्रेनिंग घेतो, मनी लांबीला PGR ह्या गोष्टी काहीच काम करत नाहीत हे ज्यावेळेस मला पटलं त्यावेळेस मी फ्लॉवरिंग स्टेजमध्ये 5% फ्लॉवरिंगपासून ते 100% फ्लॉवरिंगपर्यंत GAचे 10 ते 15 ppmचे आलटून पलटून असे 8 स्प्रे घेतले. त्याच्यानंतर लगेच चुकून एक दिवशी माझ्या बागेत कॉक चालू झाल्यामुळं पाणी जास्त झालं आणि माझ्या गोष्ट लक्षात आली की टर्गर प्रेशर हे वाढलेलं असल्यामुळं घडकुजीचं प्रमाण वाढेल. तत्काळ मी रात्री संध्याकाळी 7ला एक 2 गडी घेतले आणि प्रत्येक झाडावरती खाचा मारल्या. खाचा मारल्यानंतर सकाळी पाहतो तर तो पूर्ण पाणी झाडावरती आलं आणि आपोआपच टर्गर प्रेशर कमी झाल्यामुळं माझा प्लॉट फळकुजीपासून सुरक्षित राहिला. त्यानंतर मी थिनिंग करून घेतली. थिनिंग केल्यानंतर फक्त यश ॲग्रोचे 2 स्प्रे आहेत, त्याच्याऐवजी मी 5 स्प्रे घेत होतो GAचे, पण यावेळेस मी घाबरत घाबरत एक स्प्रे वाढून 3 स्प्रे घेतले. त्याच्यात क्लासिक, वायपॉवर याचा जास्त वापर केला. त्यानंतर 60 दिवसांनी मिलीबगसाठी VBMचा वापर चालू केला आणि हा प्लॉट एक्सपोर्टसाठी पूर्ण ऑर्गॅनिक प्लॉट बनवला. एक्सपोर्टसाठी प्लॉट बनवत असताना कळत न कळत माझ्या मालाची क्वालिटी ती अतिशय सुंदर झाली. 125 दिवसानंतर हार्वेस्टिंग झाले. यामध्ये <clears throat> बचत औषधाची मी भयंकर केलेली आहे, कारण सुरुवातीपासूनच मॅजिक स्प्रेवर भर दिला, ते फ्लावरिंगपर्यंत मॅजिक स्प्रे मी वापरत गेलो. त्यामुळे मला सरनी जरी लिहून दिलेले असतील तर डेंटा, क्रजेट, मोइंटो एनर्जी, ओडी याचा वापर चुकूनसुद्धा केला नाही. आणि नंतर भुरीसाठी फक्त मी एक वेळेस लुना वापरलं, सल्फर, स्कोर आणि फॉलिक्युअरचा वापर करून प्लॉटमध्ये एकाही मण्यावर मी भुरी येऊ दिली नाही. तसेच खताच्या नियोजनाबाबत सुद्धा मी भयंकर काटकसर केली. ऑर्गॅनिकमध्ये स्टार्टर सोल्युशन, कडधान्याची स्लरी, पोटॅशची स्लरी, राखेची स्लरी, पुन्हा पांजे कॅल्शियम वाढवण्यासाठी फांजेच्या भाजीची स्लरीसुद्धा मी सोडली. तसंच इस्राईल खतंसुद्धा एकरी 05234 असो, 1261 असो किंवा पोटॅशियम 0 0 0 50 हे एकरी फक्त अर्धा अर्धा पोतच दिलं. आणि विशेष म्हणजे बूस्टरचा वापर मी कुठेही केला नाही, त्याच्यामुळे माझे घडं एकदम मऊ, कुरकुरीत आणि रसाळ झाले. यानंतर ज्यावेळेस मी माल विक्रीला गेलो तर एक असा अनुभव आला की दरवर्षी मी 15 दिवस टेन्शनमध्येच राहायचं की माल कसा विकायचा, माल कसा विकायचा. मी प्रत्येक व्यापाऱ्याला बोलवायचो, व्यापारी कुठला तर घड बघून नावं ठेवायचा, मन नाराज व्हायचं, घरी जायचं, टेन्शनमध्ये झोपायचं, परत परत तीच क्रिया करायची आणि कसं तरी माल कशा तरी रेटमध्ये जाऊन माल मोकळं होणं असं गरज वाटायची. पण मित्रांनो, यावर्षीचा अनुभव मला भयंकर वेगळा मिळाला. व्यापारी माझ्या मागे लागले होते. मी दररोज बागेत आले की 2-2 3-3 व्यापारी यायचे आणि मीच माल नेतो असं म्हणायचं. मला इतका आनंद वाटला की शेतकऱ्यानं बनवलेला माल हा शेतकरी किंमत ठरवू शकतो हे मला यावर्षी जाणवून आलं. आणि खरंच करत करत मी प्रत्येक व्यापाऱ्याला म्हणलं की तुमची रेंज किती आहे.
तर प्रत्येक व्यापारी म्हणायचं 62 कट्टी द्या, कमिशन द्या. करत करत शेवटी एक व्यापारी असा ठरला की मी 65नं माल दिला बगर कट्टीचा आणि सरसकट दिला. आणि माणिक चमन 3-4 टन निघत असल्यामुळं त्याला सांगितलं हा भाव मी ठरवला, तू तू एकच सांग. त्यांनी तो 50नं उचलला. मित्रांनो, ज्यावेळेस कटिंग चालू झाली त्यावेळेससुद्धा व्यापारी म्हणायचे की इकडल्या चार दोऱ्या तरी मला द्या, चार दोऱ्या तर मला इतका आनंद वाटायचा की आज मी 15 वर्ष मागे लागत होतो व्यापाऱ्याच्या आणि यावेळेस व्यापारी माझ्या मागे आहे म्हणून एक वेगळा आनंद मिळायचा. मित्रांनो, माझ्या बागेमध्ये 17 टन फ्रेश माल सुपरचा गेला, त्याचा भाव 65 प्रमाणे गेला. नंतर एक झिल्लर टन 1 टन काढला, त्याचा माल 50 रुपयाने गेला. नंतर माणिक चमन 3 टन काढला, त्याचेसुद्धा 1.5 लाख रुपये मिळाले. त्याच्यानंतरसुद्धा बागेत फिरून 1 टन झिल्लर काढला, त्याच्यात माणिक चमन आणि सुपर मिक्स होतं, तो सुद्धा 50 रुपयाने गेला. असं एकंदरीत जर बघायला गेलं तर 19 टन माझ्या बागेत माल गेला. मित्रांनो, मी आतापर्यंत तुम्हाला सगळी माहिती दिली की माझा माल कसा गेला, माझा अनुभव काय आले, मी खतात काटकसर किती केली, महागाची औषधं किती कमी केले, त्याचबरोबर माझा खर्च आणि फायदा हेही आपण पाहिलं पाहिजे. तर मित्रांनो, माझे जे खताच्या दुकानाची उधारी आहे ती ऑक्टोबर छाटणी आणि गोडी छाटणी याचा औषध आणि खताचा एकूण खर्च आहे 3.5 लाख रुपये 2 एकरचा. त्यात बाहेरील औषध इतर ठिकाणाहून आणलेले हे साधारण ते 25,000चे आहेत. 1 वर्षामध्ये पूर्ण डिझेलचा खर्च मी 20,000 पकडला. नंतर खरड छाटणीचा खर्च मी 7 कामे 23,000ला एकर याप्रमाणे लेबर खर्च 40,000 आपलं 46,000 केला. गुढी बहार छाटणीसाठी मी लेबर थिनिंगसहित 7 कामे असे 40,000 एक एकर दिलं होतं, त्याचा 80,000 खर्च झाला. तसेच अजून इतर किरकोळ खर्च म्हणून असा एक 10,000 रुपये मी पकडले. तर माझा 2 एकरला 5,20,000 खर्च झाला. तसंच माझा जो माल गेला तो 17 टन 65ने 11,05,000 रुपये त्याचे झाले. 2 नंबर सुपर 1 टन 50,000 त्याचे झाले. माणिक चमन 3 टन 50 रुपयाने 1.5 लाख त्याचे झाले. नंतर जो शेवटचा जिल्हा माल आहे तोही पाठवला, त्याचे परत झाले 50,000 रुपये. असे माझे एकूण उत्पन्न झाले 13,55,000. त्याच्यात मी खर्च जर वजा केला 5,20,000, आणि म्हणजे एकूण फायदा 8,25,000 ते 30,000 रुपये मला फायदा झालेला आहे. मित्रांनो, द्राक्ष बागायत असा एक आहे की आपण वर्षभर कष्ट करतो, वर्षभर खर्च करतो, पण झालेला खर्च आणि मिळालेला फायदा प्रत्येकाने काढला तर आपल्याला त्याच्या पुढं कसं अजून याच्यात काय काटकसर करता येईल आपण ते ठरवलं पाहिजे. आणि बाग ही अशी गोष्ट आहे की आपण आपल्या बागेत हे झालं आहे किंवा मग कुणी मास्तर असेल कुणाला विचारतो, तर मला एकच म्हणायचं आहे मित्रांनो, चांगल्या प्रमाणे ट्रेनिंग घेऊन आपल्या द्राक्षाचे डॉक्टर आपणच बनावं, आपल्या द्राक्षाचे अनुभव आपणच घ्यावं आणि त्यातून जर आपण पुढं चाललं तर आपल्याला फायदा होत राहील. आणि याचबरोबर मी आजूबाजूच्या शेतकऱ्यांना त्यांच्या काही अडीअडचणी आल्या तर मी त्यांच्या प्लॉटवर जातो, त्यांना मी फ्री ऑफ कॉस्टमध्ये सगळं सांगतो. दोघा तिघाचे टर्गर प्रेशर मी कमी करून दिले, त्यांनाही आनंद वाटला. तर द्राक्ष शेती ही चळवळ जी चालू केलेली आहे सरनी ती अतिशय महत्त्वाची आहे. सगळ्यांनी ह्याच्यात सहभाग घ्यावा, ट्रेनिंगचा फायदा करून घ्यावा व इतर लहान मोठ्या शेतकऱ्यांना आपण कसं एकजुटीनं पुढं यावं याबाबत तळमळीने प्रयत्न करावा ही नम्र विनंती. सर्वांना शुभेच्छा.